कच्च्या बटाट्यापासून आज आपण अगदी मस्त आणि कुरकुरीत असा डोसा बघणार आहोत. अगदी झटपट हा डोसा तयार होतो आणि तितकाच स्वादिष्ट सुद्धा लागतो. विशेष म्हणजे हा डोसा तयार करण्यासाठी कोणतीही पूर्वतयारी आपल्याला करावी लागत नाही आणि काही मिनिटातच आपला अगदी मस्त कुरकुरीत डोसा तयार होतो. तसेच या डोस्यासोबत खाण्यासाठी मस्त आंबट तिखट चवीची चटकदार अशी टोमॅटोची चटणी कशी बनवायची हे सुद्धा मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. चला तर मग लगेचच सुरुवात करूया कच्च्या बटाट्याचा कुरकुरीत डोसा आणि टोमॅटोच्या चटणीला. नमस्कार, मी प्रेषिता, प्रेशिताज किचनमध्ये तुमचे सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करते. बटाट्याचा डोसा बनवण्यासाठी सर्वात आधी इथे मी मोठ्या आकाराचा एक बटाटा घेतलाय, त्याची सालं काढून हा पाण्यामध्ये ठेवलेला. आता हा बटाटा आपल्याला कापून घ्यायचा आहे. मी इथे मोठ्या आकाराचा बटाटा वापरला आहे. तुमच्याकडे जर मध्यम आकाराचे बटाटे असतील तर तुम्ही ते दोन वापरा. आता ह्याचे आपल्याला छोटे छोटे काप करून घ्यायचे आहेत, जेणेकरून मिक्सरमध्ये आपल्याला ते छान असे बारीक वाटता येतील. बटाट्याचे काप कापून झाल्यावर सुद्धा आपल्याला ते पाण्यामध्येच ठेवायचे आहेत, त्यामुळे बटाट्यामधला स्टार्च कमी होईल आणि बटाट्याचा काळसरपणा सुद्धा कमी होईल. इथे मी सर्व बटाट्यांचे काप बारीक करून घेतले आहेत. आता हे बटाटे पुन्हा एकदा आपल्याला स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे आहेत. आता हे धुतलेले बटाटे आपल्याला एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचे आहेत आणि त्यामध्येच मी दोन हिरव्या मिरच्या अशा तोडून घालणार आहे. हिरव्या मिरच्यांचं प्रमाण तुम्ही तुमच्या तिखटानुसार कमी अधिक करू शकता आणि अगदी थोडंसं मीठ यामध्ये घालायचं आहे, जेणेकरून आपण वाटलेला बटाटा काळा पडणार नाही. आता या बटाट्यांची मिक्सरला आपल्याला अगदी बारीक अशी पेस्ट करून घ्यायची आहे. ही बघा, इथे मी बटाट्याची मिक्सरला पेस्ट करून घेतली आहे आणि दुसऱ्या मोठ्या मिक्सरच्या भांड्यामध्ये ते ट्रान्सफर केलं आहे. आता ह्यामध्ये मेजरमेंट कपचा एक कप भरून मी इथे आपण जो नेहमी उपम्यासाठी रवा वापरतो तोच घेतला आहे. बारीक रवा वापरला तरीही चालेल, तसंही आपल्याला हे मिक्सरलाच फिरवायचं आहे. आणि त्याच कपाचा वापर करून अर्धा कप भरून इथे मी तांदळाचं पीठ घेतलं आहे. यामुळे डोसाला छान बाइंडिंग येतं, त्याचबरोबर डोसा मस्त आणि कुरकुरीत होतो. त्यानंतर ह्यामध्ये आपल्याला एक कप भरून पाणी घालायचं आहे आणि मिक्सरला अगदी छान गुळगुळीत ह्याची पेस्ट करायची आहे. आता हे वाटलेलं बॅटर आपल्याला एका बाउलमध्ये काढून घ्यायचं आहे आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये उरलेल्या बॅटरमध्ये आणखीन एक कप पाणी घातलं आहे आणि ते सुद्धा यामध्ये मी ओतून घेणार आहे. हे बघा, एवढी पातळ आपल्याला अगदी घावण्याला जशी कन्सिस्टन्सी ठेवतो पाण्यासारखी तशीच आपल्याला इथे सुद्धा ठेवायची आहे, कारण आपण ह्यामध्ये रवा घातला आहे त्यामुळे हे पाणी हळूहळू कमी होईल आणि रवा त्यामधला फुगून येईल. आता थोडंसं चवीनुसार यामध्ये मीठ घालायचं आहे पिठाच्या हिशोबाने.
कारण आपण मगाशी बटाटा वाटताना सुद्धा मीठ घातलेलं, त्यामुळे अंदाज घेऊनच मीठ घालायचं आहे. आता ह्यामध्ये मी बारीक चिरलेला एक मध्यम आकाराचा कांदा घेतला आहे, तो घालणार आहे आणि सोबतच बारीक चिरलेली कोथिंबीर. इथे तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे भाज्या सुद्धा घालू शकता, जसे की पालक घालू शकता, गाजर घालू शकता किसून, पण आज मी फक्त यामध्ये कांदा आणि कोथिंबीर घातली आहे. आणि पुन्हा एकदा हे मिश्रण व्यवस्थित एकजीव करून थोडा वेळ आपण बाजूला ठेवूया. तोपर्यंत आपण टोमॅटोच्या चटणीची तयारी करूया. टोमॅटोची चटणी बनवण्यासाठी कढईमध्ये मी एक चमचा भरून तेल गरम करून घेतलं आहे आणि ह्यामध्ये सात ते आठ लसणाच्या पाकळ्या सोलून न घेता अख्ख्याच घातल्या आहेत. सोबतच चार ते पाच कमी तिखट असलेल्या सुक्या लाल मिरच्या घातल्या आहेत. आता हे आपल्याला व्यवस्थित मंद आचेवर परतवून घ्यायचं. हलकासा लसूण असा सोनेरी रंगावर परतला गेला आणि मिरच्यासुद्धा छान अशा कुरकुरीत झाल्या की ह्यामध्ये आपल्याला
दोन चमचे भरून.
सफेद तीळ घालायचे आहेत. तिळामुळे ह्या चटणीला खूप अप्रतिम स्वाद येतो. तीळसुद्धा काही सेकंद फक्त अर्धा मिनिट परतवून घ्यायचे आहेत. थोडेसे तडतडायला लागले आणि छान असे तीळ परतवून झाले की ह्यामध्ये मी तीन मध्यम आकाराचे पिकलेले टोमॅटो घालणार आहे आणि सोबतच मीठसुद्धा घालणार आहे, जेणेकरून टोमॅटो लगेचच नरम होतील आणि पटकन शिजले जातील. त्यासाठी आता मी हे एकदा व्यवस्थित असं ढवळून घेणार आहे आणि ह्यावर झाकण ठेवून मध्यम आचेवर फक्त दोन मिनिटाची वाफ काढणार आहे. इथे दोन मिनिटं झाले आहेत, टोमॅटोसुद्धा छानपैकी शिजले गेले आहेत, अगदी मस्त नरम पडले आहेत. आता हे आपल्याला हलकंसं फक्त दोन मिनिटं थंड करून घ्यायचं आहे. दोन मिनिटांनी छान असं हलकंसं आपलं मिश्रण थंड झालं आहे. आता हे एका मिक्सरमध्ये आपण घालून घेऊ. त्याची छान अशी बारीक आपल्याला पेस्ट करायची आहे. आता ही तयार झालेली चटणी एका बाउलमध्ये मी घालून घेणार आहे. ह्याच्यामध्ये आणखीन थोडंसं पाणी टाकून मी कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करणार आहे. खूप जास्त पातळ बनवायचे नाही, कारण टोमॅटोचा एक घट्टपणा असतो आणि तिळाचा सुद्धा एक घट्टपणा यामध्ये उतरतो, त्यानेच ही चटणी खूप छान लागते. आता ही चटणी आणखीन स्वादिष्ट लागण्यासाठी यावर मी एक फोडणी घालून घेणार आहे. त्यासाठी कडल्यामध्ये एक चमचा कडकडीत तेल गरम करून त्यामध्ये एक चमचा भरून मोहरी छान तडतडू दिली आणि थोडीशी कढीपत्त्याची ताजी पानं घालून ती सुद्धा छान कुरकुरीत बनवून घ्यायची. चमच्याने अशी हलकीशी परतवून घ्यायची आणि ही मस्त अशी फोडणी या टोमॅटोच्या चटणीवर ओतून घ्यायची. इथे आपली मस्त आंबट आणि तिखट गोड चवीची टोमॅटोची चटणी तयार आहे. तुम्हाला जर हलकासा गोडसरपणा यामध्ये आवडत असेल तर थोडीशी साखर सुद्धा चटणीमध्ये मिक्स करू शकता. हे बघा, इथे मस्त आपली टोमॅटोची चटणी या डोस्यासोबत खाण्यासाठी तयार आहे. चटणी तयार करेपर्यंत इथे बॅटर सुद्धा आपलं मस्त तयार झालं आहे. कन्सिस्टन्सी एकदा चेक करायची, पातळसरच ठेवायची. जर जाड वाटलं तर आणखीन अर्धा ते एक कप पाणी यामध्ये घालायचं. आता हे डोसे आणखीन स्वादिष्ट होण्यासाठी यामध्ये मी अर्धा चमचा भरून जिरे घालणार आहे आणि सोबतच अर्धा चमचा भरून चिली फ्लेक्स घालणार आहे. चिली फ्लेक्स तुमच्याकडे नसतील तर घरातली हिरवी मिरची बारीक चिरून यामध्ये घालू शकता.
आता हे व्यवस्थित आपल्याला एकदा एकजीव करायचं आहे. डोसे घालण्याच्या आधी एकदा व्यवस्थित चेक करायचं आहे, पातळ आपलं बॅटर झालं पाहिजे. आता इथे मी डोसे बनवण्यासाठी घरातला एक तवा गरम करून घेतला आहे आणि त्यावर ब्रशच्या मदतीने थोडंसं तेल लावून घेणार आहे, म्हणजे हा डोसा आपला अजिबात कुठेही चिकटणार नाही.
आता तवा चांगला कडकडीत गरम झाला आहे. ह्यावर वाटीच्या मदतीने कडेपासून मिश्रण ओतत येऊन मध्यभागी यायचं आहे.
आता गॅसची आच आपल्याला मोठीच ठेवायची आहे आणि वरचं जे मिश्रण तुम्हाला दिसतंय ते हलकंसं कोरडं होऊन द्यायचं. पूर्णपणे कोरडं झालं की या मिश्रणावरून एकदा तेलाचा पुन्हा एकदा ब्रश फिरवून घ्यायचा आणि नंतर गॅसची आच मध्यम ते मंद करायची आणि कडा सुटेपर्यंत डोसा आपल्याला शेकून घ्यायचा आहे. तुम्हाला किती कुरकुरीत डोसा हवा आहे त्यानुसार डोसा शेकून घ्यायचा. अगदी कुरकुरीत हवा असेल तर थोडा जास्त वेळ म्हणजे दोन मिनिटं हा डोसा शेकून घ्यायचा आणि जर नरम डोसा तुम्हाला आवडत असेल तर एखाद मिनिटं हा डोसा शेकू शकता. आज मी कुरकुरीत डोसा दाखवणार आहे, त्यामुळे असं छान मी कुरकुरीत खालून झाला दोन मिनिटांनी कडा छान सुटल्या की असं उलटवून घेणार आहे आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा अर्धा ते एक मिनिटं शेकून घेणार आहे, म्हणजे छान कुरकुरीत डोसा तयार होईल. तुम्हाला नरम डोसे हवे असतील तर असा डोसा न उलटता लगेचच तो काढून घ्यायचा. इथे डोसा पहा अगदी आपला कुरकुरीत झाला आहे काही सेकंदातच आणि तो आता मी काढून घेते. अशाच प्रकारे मी दुसरा डोसासुद्धा बनवून घेणार आहे. गॅसची आच मोठी करून त्यावर आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे आणि चांगला कडकडीत तवा गरम करायचा आहे. एकदा पीठ व्यवस्थित ढवळून घ्यायचं आहे आणि त्यानंतर कडेने मिश्रण सोडत येऊन मध्यभागी आपल्याला मिश्रण सोडायचं आहे आणि मोठी गॅसची आच करून हा डोसा आपल्याला वरून कोरडा होईपर्यंत शिजवायचा आहे. वरून कोरडा झाला की हलकासा तेलाचा ब्रश फिरवायचा आणि दोन्ही बाजूनी छान कुरकुरीत असा शेकून घ्यायचा. तुम्हाला ही माझी आजची कच्च्या बटाट्याचा कुरकुरीत डोसा आणि टोमॅटोची चटकदार चटणीची रेसिपी कशी वाटली? आवडली असेल तर रेसिपीला एक लाईक करा, शेअर करा आणि प्रेषिताज किचनला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा. सोबतच नोटिफिकेशनचं बेलचं ऑल बटन दाबा, जेणेकरून माझ्या अशाच सर्व रेसिपी तुम्हाला लगेचच पाहता येतील. इथे मी दोन्ही डोसे सर्व करून घेणार आहे आणि सोबतच मस्त चटकदार अशी टोमॅटोची चटणी. हा डोसा पहा किती जाळीदार झाला आहे आणि तितकाच कुरकुरीत सुद्धा. तुम्ही सुद्धा नक्की बनवून बघा आणि कसा झाला ते सुद्धा मला कमेंट करून कळवा. हे डोसे जेवढे कुरकुरीत होतात तेवढे स्वादिष्ट सुद्धा लागतात. नेहमीच्या डोस्यापेक्षा ह्याची चव अगदी मस्त लागते. तुम्ही सुद्धा नक्की करून बघा. चला तर मग पुन्हा भेटू अशाच मस्त, स्वादिष्ट, झटपट आणि भरपूर टिप्स असलेल्या रेसिपीसह. धन्यवाद.